नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगली धामणगाव तालुका शिलू जिल्हा परभणी मी आहे माझ्या गावामधल्या धामणगावातल्या पेरणी केलेल्या शेताच्या प्लॉटमध्ये म्हणजे हे धामणगावचे संपूर्ण शेतकरी येतं आणि या धामणगावातली धूळपिरणी म्हणजे चार जूनचे प्लॉटचे येतं चार जूनच्या धूळपेरणीमधली हा कापुसाचं पीक या ठिकाणी आलेलं आहे तर या ठिकाणाहून आज तुम्हाला अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज अठ्ठावीसशे एकोणतीस तीस राज्यात पुन्हा आणखी पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्टपर्यंत असाच पाऊस राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून शेतकऱ्याची काय करायचं जशी वेळ भेटल तशी तुम्ही फवारणीची तयारी कर। करा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर पाच ऑगस्टपर्यंत राज्यात हे पाऊस असतात तर असंच चालू राहणार आहे काही भागात रिमझिम कुठं मुसळधार कुठं आठ अतिवृष्टी कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे वापसा काही होणार नाही त्याच्यामुळे जशी सवड भेटेल तसे तुम्ही कामे करून घ्या आणि परत एक शेतकऱ्याची सांगायचं की शेतकऱ्याचं काय झालं खूप शेतकऱ्याचे फोन आले मग राज्यातले आता धरणं भरणार आहेत नाही खास करून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपलं जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याचे तहान भागवणार जायकवाडी धरण हे धरण भरणार आहे का नाही म्हणून बऱ्याच जणांचे फोन आले तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जायकवाडं धरण देखील यावर्षी भरणार आहे म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर सांगायचं येलदरी धरण हे देखील म्हणजे धरण भरणार आहे कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे सगळ्या धरणामध्ये आवक येणार आहे आणि हे सगळं भरणार आहे शेतकऱ्यासाठी ही खूप आनंदाची बाती परत सर शेतकऱ्याला सांगू इच्छितो आजपासूनचा ते पाच ऑगस्टपर्यंत पाऊस कसा कसा पडणार आहे तर तुम्हाला सांगतो एक कोकणपट्टी तर संपूर्ण त्या भागात पाऊस राहणारच आहे म्हणजे आठ आग पाच ऑगस्टपर्यंत इकडे पाऊस राहणार आहे त्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे त्याच्यानंतर सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे पश्चिम विदर्भात पाच जिल्हे त्याच्यानंतर तो पाऊस तशा नंतर जळगाव जामोद जळगाव तसे धुळे नंदुरबार नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे हे पाऊस असा इकडल्या भागाकडे जाणार आहे म्हणजे आता हे टप्पा आता ना पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे आता दहा पाच ऑगस्ट पर्यंत पडणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मिशन दिला जाईल